म्हणायला मला काही जागा ठेवू काय जागा ठेवू दे तुम्हाला म्हणा मोबाईल बघून काय असते सारखे काय तुम्हाला मी म्हणलं ना नहीं था। नहीं था। कर... की माहिती कोण नाही त्याच्या तुला दुसरे कोण हसावत म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नेमक म्हणायचं काय माझी सारखी मोबाईल घेऊन बसते डोकं चापते अयो डोकं काय रे द्यावा उचल बाबा उचल मला काय माणसाने नुसतं मला नको नको केलंय चे, बसलं तरी बसू देत नाही मोबाईल घेऊन बसला तर ते तर त्याला देखवतच नाही मोबाईल नाही काम म्हणजे काम करायचं आपण सारखं सारखं मी घेतलंय कुठं मी माझं मित्र मी मी तुम्हाला सांगितलं ना की मैत्रिणीचा जोक होतोय म्हणून त्या ग्रुपला म्हणून मी ते बघून हसत होते ती जाऊ दे काम करायचा निघते काम करायला तुम्ही मला असं बोलत कसं काय शकता संशय घेता तू बसती माझ्यावर संशय घेता का संशय व्यवसाय मी घेत नाही मग काय मग मग नेमकं होतंय काय तुम्हाला अडचण काय संशय घ्यायला लागल्यावर त्याला बी आणेन तुला त्याला बी हाण काय रे देवा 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 ने मला एकदा तास तुझ्याकडे देवाला का त्याला त्याला दे मग काय तुझं डोकंच फोल तुला कदा आपणच असते खालच तेवढ्यावर ते ना तुम्ही तेवढं तर तुम्हाला लय तुम्हाला फक्त मला मारायचा चान्स कधी भेटतो हेच बघता तुम्ही वाटच बघून असता वाटच बघून असतो देवाला मध्ये घ्यायचं नाही मला लाभ घेतो देवाला मध्ये घ्यायचं नाही जेच फक्त तू देवाला मध्ये मग दाखवतो तुला डोके बिकत का पाणी पिणी झालं काय तुमच्या जात काय जात तुम्हाला सांगते आता मला याच्यावरून बोलले परत मला असं बोलायचं नाही सांगते दुसऱ्याला बोलता लई येतात स्वतः काय करता मोबाईल मध्ये सदन का डोकं असत ना त्याच्यात मी जात लई जात काय जातो आता कुठे गाव घ्यायला इथं मी मला वाटलं चालले काय गाव फिरायला नुसती माणसाच्या माग भन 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 भाऊ या माणसाची चालू सारखी ते झोप गेलो आता माझ्या पशी मोबाईल सुरू काय बेबी कुठे किती वेळ झालं वाट पाहतील येतोय कि नाही तू भेटायला किती आपण रोज भेटतो तिथे थमकीन वाट पाहतीन का सटवी मी येऊ का कोण बोलतय तुला माहित नाही का कोण बोलत सॉरी सॉरी चुकून लागली लागला का कोण आहे काय गे काय कशाला मानलेत मग दिसत नाही का कोण आहे काय का बांधल्यात पाय गुरु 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 हिडतात ना काय झाले कोण की निघाय नाही कोण नाही मी म्हणते आज तुमची ड्युटी होती कुठेतरी तुम्ही गेल्या नाही झाली ड्युटी ड्युटी झाली का नाही अजून एक कोणची तरी ड्युटी होती आठवली का लाज वाटते का आधी माणसाने स्वतः नीट राहायचं मग दुसऱ्यांना सांगायचं लय आल ते मला तिथं सांगायला कुणासोबत बोलती काय करते स्वतःच्या मोबाईल फोन येतात कुणाचे आले कुणाच्या आले ग्रामाचे असते माणस काय लय बोलू नको आता पाय सोड काय आधी पाय सोडत नाही तुला नीट सांगते इथून उतरले ना लय मार खासन माझा तरी म्हणलं लय कामाचे फोन येतात लय कामाचे फोन येतात कामाचा फोन एक उचलून बघितला मी तुला माहितीये मला कामाचे फोन असते तेच म्हणलं की ते कामाचा फोन होता फोन कामाचे फोन उचलले की पिल्लू नू कुठे आहेस तू मी ते आपण दरवेळेस भेटतो तिथे ये भेटायला कोण ये कोण येते आता मला विचारा ना कोण येती फोन आवडलं या ना आणि मला विचारायचं जे दुख देते पाय तुम्ही ना परत सांगते तुम्हाला किती वेळा आजपर्यंत मी किती वेळा सांगितले किती वेळा फोन आले तुम्हाला किती वेळा आले आणि मला बोलता <laughs> मलाच का बोलता तुम्ही कुणाला बोलते हे करते आणि फोन कोणाला तुम्ही आता नीट सांगतो तुम्ही नीट राहणार आहे का नाही नीट राहणार आहे का नाही नीट सांग नीट गुढीत शिस्तीत मी लेवळ सांगितलं लेवळ मी आता शिस्तीत सांगणार नाही समजलं ना आता एक पडलाय परत अजून जर माझ्या समोरच नखरे मग परत असे दिसले ना ती कोण सटवे ना तिला जाऊन आधी ती तो का बघा तिकडे फोन परत हे काय काय हे ती बंद कर काय बंद कर मला नाही माहित तिला दमच पडत नाही ना चैनच नाही पडत फोन एवढा माझा हिरो चांगला कसा आला नाही माझा हँडसम हिरो अशी म्हणत बसले असन तिथं कामाच फोन कस तेच म्हणलं ना मी मी आता कामाच कामाच फोन उचलला होता मी आता कामाचाच उचलला होता लय वेळा मी गोडीच सांगितले समजलं ना तुम्ही नीट राहणार का नाही सांगा नीट राहणार नीट राहणार का नाही हा का नाही मी आता सोडून देते दे तुम्हाला समजलं ना परत जर मला परत त्या पुरीचा फोन आलेला दिसला तिचा कुणाचा पण येऊ द्या तुम्हाला अजून रेट नाच फोन येत तुम्हाला मी आतापर्यंत किती वेळा बोलू चालते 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 तिकडे सॉरी म्हणा काय ना म्हणा सॉरी ना म्हणा सॉरी सॉरी तुझ पाय धरू का आता पाय पण धरायला हवी टायमिंग आलं तर हा सांगते पाय धरू का

दिल्कान, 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 दिल्कान। नमस्कार मित्रांनो कस असत ना नवरा बायकोच्या संसारामध्ये असे संशय वादविवाद होतच असतात पण जर नवरा चुकत तर मी हो आज याला कसा रेटवला तसं रेटवायला माग पुढे पाहिजे ना हा आणि हो आजचा आमचा संशयावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट द्वारे नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि खरंच कमेंट करून मला सांगा आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नये धन्यवाद